आपल्या सर्वांना शुभ सकाळ, शुभ दिवस. आरोग्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया, अनेक समस्या दूर करण्यासाठी योगाचा अभ्यास करूया. आजच्या अभ्यासामध्ये मी अत्यंत सोपा अभ्यास मी तुम्हाला देणार आहे. बघा, आजकाल काय झालेलं आहे की बऱ्याच जणांचं वजन वाढत चाललेलं आहे आणि वजन वाढत जात असताना अनेक लोक वजन कमी करण्यासाठी बरेचसे उपाय करतात. आजच्या अभ्यासामध्ये मी तुम्हाला असा उपाय सांगणार आहे. या उपायामध्ये तुम्हाला ना पळायचं आहे, ना चालायचं आहे, ना उड्या मारायच्या आहेत. अशा कुठल्याही गोष्टी न करता आपल्याला सहज सोप्या पद्धतीने वजन आपल्याला कमी करायचं आहे. मग हे कशी सोपी पद्धत आहे, काय करावं लागेल वजन कमी करण्यासाठी? मग आता सोपा असणारा अभ्यास मी तुम्हाला देणार आहे. बघा आता हे कसं कमी करायचं वजन ते पहा. बघा, आपल्या घरामध्ये अशी खुर्ची असेल किंवा एखाद्या वेळेस आपल्या घराला खिडकी असते किंवा पलंग असेल. मग या पलंगाला काय करायचं, तुम्हाला असं या ठिकाणी पकडायचं आहे. मी तुम्हाला खुर्ची मुद्दाम याच्यासाठी दिलेली आहे की तुमच्या लक्षात यावं म्हणून, पण तुम्ही हा अभ्यास खुर्चीला धरून नाही करायचा, कारण खुर्ची जी असते ती हलकी असते आणि तुमच्या वजनाबरोबर ही खुर्ची तुमच्याकडे येण्याची शक्यता असते, तुम्ही पडण्याची शक्यता असते. मग तुम्ही एकतर पलंगाला असं पकडा, पकडल्याच्या नंतर पायामध्ये खांद्या एवढं अंतर घ्या, किंवा तुमच्या घरामध्ये जर खिडकी असेल तर खिडकीच्या गजांना धरा आणि असा सावकाश खाली बसण्याचा प्रयत्न करा. सुरुवातीला तुम्हाला असं पूर्ण खाली नाही बसता येणार, तुम्हाला एवढं जमलं तर एवढं करा. हळूहळू कालांतराने रोज अभ्यास केल्याच्या नंतर दोन्ही पायावरती तुम्हाला बसता येणार आहे. बसाय आल्याच्या नंतर तुमच्या पोटावर जे वाढलेली चरबी आहे हे चरबी कमी व्हायला लागेल. मग आता खाली बसल्याच्या नंतर काय करायचं आपल्याला, बघा आता तुम्हाला सहज, पण हे असं खाली बसताना काय करायचंय की अशा टाचा नाही वर करायच्या, टाचा हळूहळू खाली घेण्याचा प्रयत्न करायचा. आणि एकदा तुम्हाला टाचेवर बसता आलं, या ठिकाणी पकडायचं असं, आणि पकडल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला कपालभातीचा अभ्यास म्हणजे नाकाने फक्त श्वास बाहेर फेकायचा. म्हणजे कसा श्वास बाहेर फेकायचा, तर हे असा फेकायचा बघा.
हे असं तुम्हाला कपालभाती करायचा. कपालभाती केल्याच्या नंतर आपल्या पोटावर वाढलेली चरबी कमी होणार आहे. त्याच्यानंतर पणगला किंवा खिडकीला धरून खाली बसल्याच्या नंतर पोटावरती प्रचंड दाब येतो आणि प्रचंड दाब आल्यामुळे पोटावर वाढलेली जे चरबी आहे ही चरबी तुमची कमी व्हायला लागेल. परंतु हा अभ्यास किती वेळ करायचा? अर्धा तास करायचा का 15 मिनिट करायचा का 10 मिनिट करायचा, किती वेळ करायचा? सुरुवातीला ज्यांचं वेट वाढलेलं आहे त्यांना काही खाली बसता येणार नाही. तर मग हे अभ्यास करत असताना एक प्रामुख्यानं गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची. काय लक्षात घ्यायची? तर तुम्ही ज्यावेळेस असं धरता आणि ज्यावेळेस खाली बसण्याचा प्रयत्न करता त्यावेळेस सुरुवातीला एक 4-5 दिवस तुम्हाला एक 3-3 वेळेस खाली बसायचं. नंतर पुन्हा हळूहळू त्याचा कालावधी वाढवत जायचा. मग 5 वेळेस बसा, 10 वेळेस बसा. मग बसल्याच्या नंतर काय करायचं तुम्हाला, असं तुम्ही खाली बसलात, तुम्हाला खाली बसता आलं किंवा असं जर असेल तर या ठिकाणी तुम्हाला 10 अंक मोजायला सुरुवात करायची. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, वापस. मग सावकाश वापस यायचं. म्हणजे अशा आवर्तन सुरुवातीला काही दिवस 3-4 दिवस एक 3-3 वेळेस करा. हळूहळू तुम्हाला सवय लागेल. मग 10 करा, 20 करा, 25 करा. मग सुरुवातीला हे करत असताना जसजसा कालावधी वाढत जाईल तसं एक 15 ते 20 मिनिट रोज जर अभ्यास केला तर तुमचं वजन जे पोटावर वाढलेले जे चरबी आहे एका महिन्यामध्ये 5 ते 6 किलो वजन कमी व्हायला लागतं. तर हे अभ्यास जे आहे ते अत्यंत सोपा अभ्यास आहे. मला विश्वास आहे जर तुम्ही हा अभ्यास करा आणि आपलं जे वाढलेलं वजन आहे हे वजन तुम्ही कमी करायला सुरुवात करा. त्याच्यानंतर प्रामुख्याने आणखीन एक गोष्ट तुम्हाला करायची आहे. वजन कमी करायचं आपण ज्यावेळेस ठरवतो त्यावेळेस खाण्यापिण्याच्या काही गोष्टी तुम्हाला पाळायच्या आहेत. एक तीन गोष्टी तुमच्या लक्षात तुम्ही ठेवायच्या आहेत. बघा, सकाळी जे जेवण करायचे ते राजासारखं जेवण करायचं, म्हणजे पोटभर जेवण करायचं. दुपारी जे जेवण करायचंय ते मात्र प्रजासारखं जेवण करायचंय आणि संध्याकाळी तुम्हाला जेवण भिकाऱ्यासारखं करायचंय. नेमकं काय हे राजासारखं कसं जेवायचं, प्रजासारखं कसं जेवायचं किंवा भिकाऱ्यासारखं कसं जेवायचं, ह्याचा काय उद्देश आहे? बघा, सकाळच्या वेळी तुम्हाला पोट भरून जेवायचंय. जे काय तुम्ही भाजी पोळी वगैरे घेणार आहेत ते पोट भरून जेवायचं. दुपारच्या जेवणामध्ये तुम्हाला त्याच्यातला काही भाग म्हणजे तुम्हाला थोडंसं कमी जेवायचंय आणि संध्याकाळी मात्र तुम्हाला अर्ध जेवण करायचंय.
तर हे गोष्ट तुमच्या लक्षात आले तर हे गोष्ट तुम्ही जरूर करत चला आणि आता सांगितलेला जो अभ्यास आहे तो अभ्यास तुम्ही करत चला, तुमच्या पोटावर वाढलेली चरबी कमी व्हायला लागते. तुम्हाला कुठं पळायचं नाही, कुठं धावायचं नाही किंवा कुठल्या प्रकारचा दोरी वगैरे ज्या काही गोष्टी आपण करतोय कुठलीही गोष्ट तुम्हाला करायची गरज नाही. जरूर तुम्ही हा अभ्यास करा आणि पोटावर वाढलेली चरबी कमी करा. तर आज आपण इथेच थांबूया. आपल्या सर्वांना परत एकदा शुभ सकाळ, शुभ दिवस. आरोग्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया, अनेक समस्या दूर करण्यासाठी योगाचा अभ्यास करूया. ओ.